झुमरे, अगं तुला कुठं शोधायचं झुमरे? ए, झुमरे, अगं कुठं आहेस तू? मला तुझ्याशिवाय करमना झुमरे. झुमरे, अगं या बेडवर येऊन बसलो नाही की तू लगेच येऊन इथं बसायची ग झुमरे. अगं कोणत्या रूम मध्ये गेलं तरी तू माझ्यासोबत असायची झुमरे. आता तुला कुठं शोधायचं झुमरे? अगं काय गेली तू मला सोडून झुमरे? अगं झुमरे, काय केलं मी तुझ्याशिवाय? मला आता दम निघेना, घरात राहावं ना ग झुमरे. कोण आलं आता? अरे कोण आहे बाबा? दरवाजा उघडा. ये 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 ये.
बया सरपंच.
आ, ये ये शांते, ये ये. दार लाव तेवढं, दार लाव.
हा, लावले दार सरपंच.
आ, ये ये, बस बस शांते, बस.
सरपंच, आता असं किती दिवस रडत बसणार आहे?
आ.
आजचा दहावा का अकरावा दिवस आहे हा?
आता काय करायचं शांते? अग एक दिवस मला सोडून कधी ती कुठे गेली नाही. आता मी कसं राहू शांते?
आ, अहो सरपंच, मी काय म्हणते, अ, तुम्ही ना रडू नका बाई. ते रडलं का मला ना लय कस तरी होत आहे बा. सरपंच, अहो आता रडूच नका. आता तुम्ही ना तुमच्या बायकोचा शोध घ्या. नेमकी गेली कुठं? अ, पळून कोणा संग गेली का काय का काय बाहेर तिचं काही लपड बिपड होत?
अगं शांते, तिचं लपड नव्हतं ग.
हा.
अगं तिचं जर लपड असत तर मला रोज तिनं करून दिलं असतं का?
हा. हा?
आ?
क- म्हणजे काय करून द्यायची रोज?
आज जेवण करून द्यायची ना मला रोज.
हा हा, म्हणजे स्वयंपाक पाणी ना.
आ, आ.
सरपंच, आता मी काय म्हणते, तुम्ही रडू नका ना बाई.
आ.
ते बघ, तोंडाने सांगा फक्त काय काय. इकडं इकडं कुठं सरकू राहिले तुम्ही?
अ, शांते, मला वाटलं माझी झुमरी झाली का काय, म्हणून मी जवळ आलो ग.
हा? अं, नाही नाही, आता झुमरी तुमची पळून गेली ना सरपंच, लगेच कशी काय जवळ येईल ती? यायचं असतं तर एवढे दहा बारा दिवस झाले आले असती ना. सरपंच, मी काय म्हणते, अं, कुठं इरी बारो पाहिले का?
सगळं गावात पाहिलं पण कुठंच नाही ग.
हा.
हा का?
झुमरीचा तपासच लागला नाही.
बया सरपंच, क- क- नदी नाल्यावर जाऊन पहा ना, का मेली बिली तर नाही?
आ नाही ना, मेली असती तर तपास लावला असता लगेच. पोलिसांना पण सांगितलं, पण ते पण तपास करतात तरी तिचा तपास.
हा
मेली असती ना तर ती फुगून वर आली असती तिसऱ्या दिवशी.
हा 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 ते बरोबर आहे. अ, कुठं नदी नाल्यात विहिरी बारवात असती तर फुगून वर आले असती, बरोबर आहे.
आमा
अन बरं मी काय म्हणते सरपंच, तिचं काही लफडं बिफडं होतं का कोणा संग?
हा नाही ना, लपड नव्हतं.
नाही ना?
नाही ना,
अरे देवा, मग नेमकं पळाली कश काय?
मला पण तीच विचार पडला पडला ना.
हा हा
पण शांते नाही, पण खरंच आहे ना, माझी झुमरी लय भारी होती.
हा हा नाही, तशी चांगली बाई होती हो. तेच आता आहे ना, मी ग्रामपंचायत मध्ये गेले होते तर मग काय आहे तिथं तुम्ही नाही आणि सगळ्या लोकांच्या तोंडी तेच सरपंचाची बायको पळाली, सरपंचाची बायको पळाली. मला बी या कामाधंद्याच्या याच्यात यायला वेळ भेटा ना, म्हणलं चाल बाई आज तरी सरपंचाकडे जाऊन यावा म्हणून वेळ काढून आले बाई.
कुठल्या तोंडानं ग्रामपंचायत मध्ये जायचं? बरं झालं तू आली.
हा
हा, बरं वाटलं मला पण, मनाला आहे ना समाधान वाटलं. तू तिकडं कशाला सरकते तू, बस ना इकडं जाशी बस.
अ, ते तुम्ही सारखे जवळ येऊ राहिले सरपंच, थांबा मी ना याच्यावर बसते बाई.
नाही नाही, आ, तिथं तिथं बस.
हा
कसं आहे माहितीये का शांते, मला आहे ना अजिबात करमत नाही ग झुमरीशिवाय.
हा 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 ना,
सकाळ दुपार संध्याकाळ आहे ना, ती बिचारी मला कधी नाही म्हणली नाही ग.
का आला?
हा, भूक लागली तर काय पण बनवून द्यायची मला ती.
हा का?
हा ना.
हा हा मग आता शेवटी काय झालं तर तुमची बायको होती ना हो सरपंच. हा बायकोचं महत्व कधी कळतं माहितीये का?
हा मग.
बायको गेल्यावर कळतं आपल्यापासून लांब.
हा बराबर बोलली शांती तू.
हा
जोपर्यंत बायको जवळ असते तोपर्यंत कळत नाही.
हा मग तिचं असं क्षणाक्षणात आठवण येते.
हा, आता मला तर लयच आठवण येते, काय सांगू तुला. मला तर ना आता पाच मिनिटं तर निघत नाही.
हा का आला?
आ, काय सांगू अगं, एक दिवस केल्याशिवाय राहत नव्हतो. आजचा तर बारावा दिवस आहे, कसा दम निघला असेल या जीवाला माहिती आहे.
म- म्हणजे काय केल्याशिवाय राहत नव्हते?
हा,
हा
झुमरे आहे ना, झुमरी मला चांगलाच करून द्यायची, जसं पाहिजे तसं करून द्यायची.
हा हा का?
आ
हा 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 देत असेल ना, आता तुमची बायकोच आहे ना हो ती.
हा मग काय तवा.
हा बायकोची उणीव भासतीच ना.
हा मग
आता बाईला कसं नवरा नसल्यावर नवऱ्याची उणीव भासती. हा
अगं घरी किती पाहुणे जरी आले ना तरी मी म्हणलं मला पाहिजे तर लगेच देणार ती.
हा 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 का?
हा मग काय सांगायचं शांते.
हा अं, बरं मी काय म्हणते सरपंच, ते ब- आता कसं बाई, तुमच्या असा दुखाचा डोंगर, तुमची बायको गेली पळाली, मला काही चांगलं वाटत नाही बाई.
आ
अं, पण जाऊ दे म्हणले, गेलं तर तेवढा शब्द तरी टाकावा सरपंचाक. ते तुम्ही मला घरकुल दिलंच नाही, संडासही नाही दिलं.
शांते, तू काळजी करू नको.
हा. हा.
तुला घरकुल काय, संडास काय सगळं देतो मी.
हा का?
हा.
हा, पण आता तुम्हीच एवढे दुखात आहे ना हो. हा, आज तुमची बायको गेली म्हणल्यावर आता काय करावं बाई, माय डोकं चालना.
आता डोकं उलट चाललं पाहिजे. आता बायको गेली, ती जागा तेवढी उणीव कमी आहे, ती उणीव तू जर काढलीस तर बरं होईल.
हा हा हा, उणीव काढली म्हणजे?
हा. आता काय सांगायचं शांत, तुला एवढं कळलं ना का?
हा.
हा, अगं कसं आहे, बायको होती मला समाधान वाटायचं आहे का नाही?
हा. हा.
मी किती प्रसन्न राहायचो.
हा. हा.
हा, तसं आता प्रसन्न राहायचं म्हणलं तर मग काय तरी पाहिजेच ना.
हा, बरोबर आहे.
हा, तुला सगळं मोकळं सांगतो.
हा. अ, सांगा ना सरपंच.
हा बघ, लाकडाला कसं गौरीची गरज राहते जळताना, आहे का नाही?
हा हा.
तसं गड्याला बायची गरज राहते.
हा का?
हा, मग त्याच्याशिवाय जमतंय का?
हा.
हा.
अं, बरोबर आहे, पण आता कुठून आणायची गौरी लाकडा संग? हा, गौरी गेली पळून, लाकूड राहिलं खालीच.
नाही, लाकूड खाली राहिलं पण म्हणून म्हणलं आता तू पण लय मोठ्या संकटात आहे, तुला घरकुल पाहिजे, संडास पाहिजे, मग तुझं काम पडलंय ना, आहे का नाही?
हा. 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 हा.
हा, मग आता सरपंचाचं पेन जर फिरवायचं म्हणलं तर सरपंचाकडे मग लक्ष दिलंच पाहिजे ना.
हा.
मग तसं लाकडाला आता गौरी दिलीच पाहिजे ना.
अं, म्हणजे अं, म्हणजे सरपंच तुम्हाला काय पाहिजे माकडून?
काय पाहिजे म्हणजे आता काय सांगायचं तुला, अं, मला आहे ना, हा, उघडच बोलतो तुला, प्रेम पाहिजे बघ.
हा. हा. हा का?
हा, एकतर आहे ना दहा बारा दिवस झालं मी लय तुंबलोय.
हा. हा. हा का?
हा, एवढा कधी तुंबतच नाही.
आणि आता समजा तुमची बायको आलीच नाही, समजा मेली तिकडं कुठं बी, मग मग कसं हो सरपंच तुमचं?
हा, असं म्हणू नको.
हा.
हा, उलट ते आली तर बरं होईल, नाही आली तर मग मला तुझ्यासोबतच राहायला लागल.
हा, माझ्यासोबत?
हा, मग
अहो म्हणजे माझा काय संबंध येतो सरपंच, काय बोल राहिले तुम्ही?
अ- खरं आहे ती बोलतोय ना. शांते, तू म्हणती बायको गेली ना आली नाही तर कसं होईल?
हा. हा.
हा, मला सांग, ती जर आली नाही तर माझं आयुष्य बरबाद होईलच ना.
अ, सरपंच, अ, तुम्ही एक काम करा, आता ती जर नाही आ- येऊच लागली ना, अजून दोन चार महिने वाट पहा आणि बायको करून घ्या दुसरी.
हा, काय शांते, मी डायरेक्ट बोलतो बघ तुला आता.
हा. हा.
हे बघ, तसं म्हणाय गेलं तर तुझी पण परिस्थिती गरिबीचीच आहे.
हा.
हाय का नाही? हा.
हा.
हा, तुला राहायला नाही नीट घर नाही ना दार आहे.
हा.
हा, गावामध्ये कोणती जर स्कीम आली ना, सगळ्यात पहिली स्कीम मी तुला देईन.
हा. हा.
हा, पैसा अडका काय कमी पडला तू सरपंचाला सांग, हा सरपंच तुला पैसे देईल.
हा. हा.
हो सांगते, हा मुसळे सरपंच आहे ना, तुला पैसा अडका देईल.
हा. हा. हा.
कोणती स्कीम आली ती पहिली स्कीम तुला देईल.
हा. हा का?
हा.
हा हा.
हा, फक्त एकच काम करायचं, जास्त काय नाही.
हा. हा.
हे मुसळे सरपंचाचं आहे ना, तेवढं मुसळ आतमध्ये घ्यायचं, बाहेर काढायचं, मुसळ आतमध्ये घ्यायचं, बाहेर काढायचं.
हा. हा.
हा.
म्हणजे मुसळा आतमध्ये म्हणजे काय?
एवढं तुला कळलं ना का शांती?
हा.
हा, अगं तू नवऱ्याबर करते ना.
हा.
हा, ती ती हा.
हा. हा का? सरपंच, म्हणजे बायको पार तुमची पळून गेली.
हा. हा.
हा, तरी तुमच्या मुसळाला अजून आगच आहे का? हा.
शांती.
कुशाल म्हणते मुसळ आतमध्ये घेन बाहेर काढ आणि आतमध्ये घेन बाहेर काढ. हा.
शांती, अगं मला सांग, भले म- मी म्हातारा होऊ दे, माझा मन म्हातारा होऊ दे, पण ती मुसाळ कधी म्हातारा होणार आहे का?
हा. हा. हा.
ती आतमध्ये जाणार आणि बाहेर येणार आहे, आत जाणार आणि बाहेर येणार आहे. ती काही दम खाते का तवा?
सरपंच, बाई मला तर आता असं वाटू राहिलं तुमच्या.
हा. तू बस बस, तू बस, हालू नको इथनं.
हा. हलू नको.
हा.
सरपंच, तुमच्या या अशा वागण्यामुळेच बायको पळाली वाटतं तुमची.
हा.
हा.
शांत, तुला पैसे किती पाहिजेत मला सांग.
हा.
पाच हजार देऊ, दहा हजार रुपये देऊ का तुला?
म्हणजे तुम्ही आता लगेच पैसे देणार आहे?
आता म्हणले तर लगेच आणून देतो पैसे तुला.
हा का?
हा.
भया अ, सरपंच, अ, पण काही म्हणा बाई, तुमच्यासारखा खरंच सरपंच नाही बरं का.
हा.
मुसळे सरपंच मानला. अग ग ग ग ग एकच नंबर आहे तुम्ही. पण मग <laughs> एवढे दहा पाच हजार लगेच देऊ राहिले तुम्ही मला, आणि ते कसे फेडणार मी ल तुमचेच?
लगेच देतो. कशाला फेडायचे पैसे?
हा.
फेडायचा विचार करू नको.
हा.
फक्त आहे ना सरपंचाच्या मुसळाचा विचार कर, बाकी विचार करू नको तू कोणता.
हा का?
हा.
म्हणजे फक्त अ, तुमचं असं म्हणणं आहे बा, तुमची बायको नाही तर तुम्हाला प्रेम पाहिजे आणि ते माझ्याकडून, आणि त्याच्या बदल्यात पैसे देऊ राहिले का?
हा, तुझ्याकडूनच पाहिजेत. हा.
आपण काय आता तुम्हाला सांगते सरपंच, तुम्ही पैसे दिले आणि ते आज आण भाजीपाला आणि उद्या आण किराणा आण परवा घे साडी, त्याच्यातच खर्च होऊन जाईल.
बोल बोल. हा.
मला काय या बाई घर बादा बादा गळत, संडास नाही, अन सगळ्या बायांना तुम्ही संडास दिले, घरकुलं दिले, मा केला का शांतीचा तुम्ही विचार?
अगं तुला संडास आहे ना?
हा, तेव्हा तुम्हाला तुम्हाला बायको होती तेव्हा लय तुम्ही मोठे अ, जोमात होते, आता गेले का नाही कोमात? हा.
नाही, आता काय झालं, कोमातच गेलं म्हणून तर मोठा प्रॉब्लेम.
हा, आता आता येते का तरी बाया तुमच्याकडं? हा, आणि मग
कोण कोण येत नाही, पण तू काळजी करू नकोस. तुला घरकुल गाव
त्याच्या त्या चंदीला तुम्ही घरकुल दिलं, त्या जनीला दिलं, हा त्या राधीला दिलं, हा सगळ्यांना दिलं.
हा. दिलं दिलं.
शांतीचं ध्यान आलं का तुम्हाला? तरी शांतीच तुमच्या जवळ आली ना दुःखामध्ये.
नाही, खरंच शांती माझ्या दुःखात आली, जवळ आली.
आणि मग ते आल्या का तरी?
नाही ना, पण त्यांच्यापेक्षा आहे ना तुला भारी घरकुल देईन मी, स्लॅबचं घरकुल देईन.
आणि मग हा का?
एवढे एवढे पैसे काय त्याच्यात घरकुल होत आहे का नीट?
हा. हम्म.
हा मी आहे ना, मी माझे स्वतःचे पैसे टाकून तुला असा बंगला बांधून देईन.
हा का?
हा मग.
भया काय म्हणून राहिले मुसळे सरपंच?
हा मग बंगला आणि संडास बाथरूम, आणि तुझ्या बाथरूमच्या पुढं आहे ना असं तुला स्विमिंग पूल बांधून देईन.
खरंच म्हणत्या? हा. हा. का, का कोणचा पूल?
स्विमिंग पूल.
म्हणजे काय राहत ते?
पवायचं, नुसतं पवायचं.
हा का?
हा.
म्हणजे ते पाणी राहत का त्याच्यात?
पाणी राहतं त्याच्यात.
हा.
हा, आपण नदीला कसं पवायला जातो तसं पवण्यासारखं ते स्विमिंग पूल असतं.
हा. हा का?
हा, बंगल्यातच.
बया. हा का?
हा, ते पण देईन तुला.
मग ते द्याशाल का तुम्ही मला? बया सरपंच, पण तुम्ही काही म्हणा बाई, तुमच्यासारखा मुसळे सरपंच म्हणजे एकच नंबर, तुमच्यासारखा सरपंचच नाही दुसरा.
हा. नाही, मग गावात उगाच आपल्याला मुसळे सरपंच म्हणतात का?
हा हा.
हा, बरं का, तू जे म्हणशील मी तुला ते देईन.
हा. हा.
हा, पण तेवढं एक काम कर, मी तेवढं दहा बारा दिवस झालं तुंबलोय, तेवढं दे ना.
हा. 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 हा का?
हा
बरं बरं, पण मी काय म्हणते, तुमची बायको परत आली बिली तर सांगू नका बरं का तिला.
हा, तिला कशाला सांगतोय मी, आणि ती जरी आली ना तरी तुला सोडणार नाही, तुला आयुष्यभर चांगलं सांभाळेन.
हं? हा. हा का?
हा, जीव लावीन तुला पण.
आणि ती मिली तर बरं होईल बाई.
आणि मग तर तुलाच मी इथं बंगल्यात आणून ठेवीन. आता जाऊ दे, ती मरू दे, मेली ना तर काय हरकत नाही.
हा. हा. हा का?
आता तू आहेस ना.
हा हा.
हा मग आता तू चांगला जीवात जीव आला माझ्या चांगला.
हा. हा का?
हा, आता कसं शांती आली, शांती भेटली, हा माझी सोय झाली आता, किती बरं वाटलं मला.
हा. हा हा. बरं बरं चालेल. कोणाला म्हणू नका बरं का त्या राधीन त्यांना आणि त्या अं, जनीन त्यांना.
नाही नाही, त्यांना कशाला म्हणतोय, आणि ते काय आपल्या इकडे येतात का?
बरं.
तुम्ही येत नाही.
हा. बरं बरं.
तुझ्यासाठी घर मोकळं आहे बघ आपलं.
हा.
हा, तू म्हणशील ती सगळी पूर्व दिशा.
बरं बरं चालेल चालेल. आणि ते तुम्ही आता लगेच दहा हजार देणार होते ना?
हा चल ना, मध्ये येतो ना तुला दहा काय तू वीस हजार रुपये घेऊन जा, तुझ्या हाताने घेऊन जा.
हा का? हा का?
हा
हा हा. मधी का?
मध्ये चल, चल मध्ये ये ये शांते, ये ये शांते, ये ये, तुला पैसे पण देतो, म्हणजे मी पण मोकळा होऊन जाईल.
बरं बरं. हा. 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 अ, पण सरपंच, अ, तुम्हाला सांगते, अ, यातलं आहे ना कोणाला काही सांगू नका बरं का.
हा बस.
हं?
नाही नाही, मी कशाला सांगतोय, हे ना आपल्या दोघातल्या गोष्टी दोघातच, तिसऱ्याला अजिबात कळणार नाही.
हं. हं. हा हा हा
माझं पण नाव गावात आहे ना, सरपंच आहे मी.
हा मग अहो मुसळे सरपंच म्हणले, अहो आखा गाव तुम्हाला मानितो. हा उद्या जर लोकांना कळालं मुसळे सरपंचाची बायको पळाली आणि ही शांती रोज मुसळे सरपंचाकडे जाती, तर लोक तुमच्या शान घालतील तोंडात आणि माझ्या घालतील.
हा हा, मग परत सरपंच राहील का मग मी?
हा तुम्हाला निवडून देतील का? हा एक तर अख्ख्या गावाने तुम्हाला काढले ते निवडून निवडून.
हा काय? हा निवडून म्हण ना मग, मी म्हणलं अख्ख्या गावाने काढलं काय?
हा हा नाही नाही आम्हीच काढलं ना.
हा निवडून निवडून.
हा आम्ही मत दिले नसते तर तुम्ही एवढे वर गेले असते का?
हा नाही ना, तुमच्यामुळेच वर गेलो मी.
हा मग आणि मग तुम्हाला खाली सुद्धा पाडायचं आमच्याच हातात आहे सरपंच.
नाही.
हा पण आता अजिबात नाही, तर आता उलट मी तुम्हाला वर न्यायचा प्रयत्न करील. तुम्ही काय आता असे तसे राहिले का? तुम्ही माझेच झाले ना आता.
हा मग हा
हा आता तुम्हाला एवढं सगळं द्यायचं म्हणजे आता तुम्ही माझी मी तुमची. <laughs>
ते पण तू आलीस किती बरं वाटलं मला.
हा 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 हा
नाही तर ना दहा बारा दिवस झालं मी नुसता रडत होतो.
हा का?
हा ना, मला घरात करमतच नव्हतं, पण तू आल्यामुळे आहे ना माझा रडणंच पळून गेलं.
हा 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 हा
किती मन प्रसन्न वाटलं, तुझ्यावर बोलायला बरं वाटलं आणि मनातली गोष्ट तुला सांगितली मग तर लयच भारी वाटलं मला.
हा ना. हं.
हा? पण काय पण म्हण बरं का, जरी तुला दहा हजार रुपये पाहिजेत ना, हे पैसे घे.
हा भया सरपंच, तुम्ही पण जे बोला ते त्या करीत्याच बाई.
हा हे अजून घे तर.
एवढे कशाला सरपंच, कशाला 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 राहू द्या तुम्हाला एवढे.
कसं आहे कमी पडलं तर? नाही नाही, ठेव ठेव तू, अगं तुझ्यासाठीच आहे ती.
हा हा का?
अजून पाहिजे असेल तर अजून देऊ का?
हा अजून बापरे, मला तर विश्वासच बसून नाही राहिला, एवढे पैसे कधी पाहिलेच नाही ना.
हा काळजी करू नको, तुला कधी निम्म्या रात्रीचं पण तू माग, तुला लगेच देतो मी काढून पैसे.
हा काय?
पैसे बँकेत ना.
हा हा का?
हा
<laughs> बर बर ते
पण फक्त एवढं लक्षात ठेव, मुसळे सरपंचाचं आहे ना तेवढी इच्छा मारू नकोस.
हा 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 नाही नाही, इच्छा नाही मारणार मी. तुमची उलटा आता काळजी घेईल ना, परत पुढच्या पंचवार्षिकला बी तुम्हीच निवडून आले पाहिजे बाई. हा तुम्ही निवडून आले तर आपला फायदा आहे, नाही आले तर काय सगळी लोकांचीच धन होणार.
हा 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 नाही आलं तर नाही आलो, पण तुला आहे ना, तुला आयुष्यात कधी कमी करणार नाही.
हा आणि समजा तुमचं पद खाली झालं, हा मग तुम्ही मला सोडून द्याल का?
हा नाही ना, तुला कशी सोडीन? हा, एवढी जमीन जायदाद आहे आपल्याकडं, टेन्शन कशाला घेती?
हा
पैसा काय कमी आहे का आपल्याला?
हा ते बरोबर आहे.
हा मग.
बया पण काय सरपंच, मी आले कासाठी झालं काय बाई?
हा.
आले म्हणले जावा सरपंचाची बायको पळून गेली, दोन शब्द सरपंचाला समजून सांगावा, बिचारा रडत गागत असल, दुःखात असल. मी आले दुसऱ्या गोष्टीला आणि भलतच आपलं प्रेमच जुळून गेलं बाई.
हा नाही, ती बरं झालं उलट तू आली समजून सांगायला आणि झाली माझी सोय मस्त पैकी.
हा का? हा हा
हा, पण काय पण म्हण बरं का, तू तर माझ्या लय मनात बसली होती का.
हा हा का?
मी रोज गावात यायचो ना, तुझ्या घरापाशी मुद्दाम थांबायचो बघ, पान खात थांबायचो का मी कोपऱ्या, ते तुझ्यासाठीच थांबायचो मी.
हा हा तिकडं त्या हा कोपऱ्यावर थांबायची बाई तुम्ही. हा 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 का?
हा
तरी म्हणले सरपंच इड का थांबतो कोपऱ्यावर, म्हणजे तुमच्या मनात मी तेव्हापासून भरेल का?
हा, असं वाटलं होतं कवा शांती ती मिट्टीमध्ये, पण आज मात्र आहे ना मनासारखंच झालं बघ माझ्या शांती.
हा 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 का?
हा हा हा, हे काय इथं आहे ना, इथं आहे ना,
सरपंच कुठे गेले तुम्ही? हा इकडं काय करू राहिले सरपंच तुम्ही?
मला आता राहावं ना शांती.
हा हा का?
हा हा ना, तुझ्याशिवाय ना मला आता कसं कसं कर्मना झालंय काय सांगू.
हा हा का? बया सरपंच.
हम्म, हम्म, शांती.
हा सरपंच असे काय करू राहिले तुम्ही?
हा. मला आता दमच निघाला शांती.
अहो तुम्ही असं रोंडासारखं सगळं अंक टाकून देऊ राहिले माझ्या अंगावर.
आता अंग टाकायचीच येळ आली ना.
सरपंच अहो असे इकडून या ना.
हा हा नाही, तिकडून तर येणारच आहे मी.
हा
हा, पण तिकडून आलं की डायरेक्ट सुरुवातच करीन ना आता.
हा का?
हा ना, मलाच दम निघाला ना आता. शांत.
हा हा सरपंच ते
काय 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 सांगत राहतो.
नाही काय नाही, तुम्ही किती अंजारी त्या गोंजारी त्या छान वाटतं मला बी असं.
हा छान वाटतं ना मग तुला, मला तर असं वाटतं आता तुला सोडायचीच नाही.
हं. हा हा हा
रत्न दिवस आहे ना, पुढ्यातच घेऊन बसायची आता तुला अशी.
हा का?
हा
पण ते तेवढं घरकुलाचं ध्यानात आहे ना.
घरकुल तुला उद्याच घर बांधायला सुरू करू आपण, तू कशाला काळजी करते.
हा का? आणि ते संडास संडास
संडास पण म्हणाली शांती तू संडास, अगं संडास तुला काचत बांधून देतो, खाली बसून हागायचं, वर बसून हागायचं.
हा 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 वर वर म्हणजे कुठं?
हा ती इंग्लिश भांड असतं ना, त्याच्यात बसायचं, नुसतं बसायचं आणि हागायचं.
हा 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 का?
हा हा, साधं काय ते आपलं गावडाळ खायचं म्हणा, ती पण देतो तुला.
हा का?
आणि ती पण जाऊ दे, तुला नुसतं काचत बनवून देतो, काचत.
हा.
तू हागायला बसली तरी तू दिसली पाहिजे अशी समोर.
हा का? हा का?
हा हा मग.
हा, म्हणजे मी अं, संडासला बसता बसता काचा दिसेल का?
हा, दरवाजा पण काचाचा.
भया, एवढा पैसा खर्च करणार तुम्ही?
तुझ्यासाठी काय पैसा तवा, पैसा काहीच नाही.
हा. हा.
हा, पाहिजे असं तुला संडास बांधून देईन.
हा का?
हा,
बरं बरं.
आणि ते परत आहे ना, तुला संडास धुयाचं म्हणलं, गरम पाण्याचं बसवून देईन त्याच्यात.
हा. हा. हा का?
हा मग पाणी पण गार वापरू नको तू, गरम पाणी वापर
हा का? काला?
धुयाला.
हा हा, अं, म्हणजे हा आता थंडीचे दिवस आहे ना.
हा मग.
हा भया, एवढी काळजी करू राहिले सरपंच तुम्ही माई.
मग
हा, एवढ्या लोकांना आंघोळीला गरम पाणी भेटाल, तुम्ही मला डायरेक्ट.
मग तुझी आहे ना मी पूर्ण इच्छा करेन सगळी.
हा का?
फक्त आपली तेवढी इच्छा पूर्ण कर, बाकी काय नको. एवढंच काय, अगं तुला बंगल्यात आहे ना मस्तपैकी आहे ना सोफा घेऊन देतो.
हा. हा. हा.
हा, बेड चांगला घेऊन देतो.
हा का?
कपडे सुद्धा धुवायला आहे ना ती मशीन घेऊन देतो तुला, कपडे धुवायची मशीन.
हा का?
हा,
बया, ते हिच्या घरी आहे ना, त्या मंदीच्या घरी नुसते कपडे टाकी ती आणि लगेच काढी ती, टाकी ती आणि लगेच काढी ती.
ती त्याच्यापेक्षा मोठी घेऊन देतो तुला अजून.
हा का?
हा, परत शावर देतो बसून.
हा.
हा, नुसतं बटन दाबलं की इकडून शावर, पावसाळ्यात पाणी पडतं आंघोळीला, ते सुद्धा देतो बसून.
हा. बापरे, का बंगला बांधला?
फ्रीज देतो. तो घर झाला लगेच बंगला झाल्या झाल्या.
हा का?
हा हा,
बया सरपंच, आता मी तर तुम्हाला सांगते झोपात बी बारमाळा ते का काय, मा ते नुसतं डोळ्यापुढंच फिरल. तुम्ही ते काय काय नावं घेतले ते.
परत मोठा टीव्ही देतो तुला.
हा का?
हा मग
बर बर, चालेल चालेल.
नुसता पिक्चर बघत बसायचं मोठ्या टीव्हीवर.
हा. हा का?
हा,
बर बर, चालेल चालेल.
पण आहे ना, हा आपल्याला तेवढं मस्तपैकी नाराज नाही करायचं, खुश ठेवायचं.
हा. बर बर.
हा बर मग शांते, आता कशाला वेळ लावते?
मग हा. हा.
हा चल ना मग, करू ना सुरुवात मग.
हा.
मला दमच निघेना आता.
हा बर. हा का?
हा ना, जशी झुमरी गेली ना दहा बारा दिवस झालं, तसं मला काय दमच निघाना.
हा. हा हा.
हा, मला कशाचं राहत आहे मग, आता कर ना सुरू.
हा.
मला काय दमच निघाना झालंय. ती जशी गेली का माझी इच्छाच मेली होती.
हा.
आता बघ तू आली का, इच्छा जागे झाली मला तर आता रावणाच बघ.
हा. हा का?
हा ना, म्हणून म्हणलं चल ना आता उरकून घेऊ ना.
हा बरं बरं.
हा
मग ते नक्की ध्यानात राहून द्या बरं का ते घराचं बांगल्याचं.
बंगला उद्याच तुझा बंगल्याचा पाया बांधायला येऊ आपण.
तुम्ही ते त्याच्या पुढं ते आंघोळ करायला देणार आहे ना?
स्विमिंग पूल ना, हा त्यो तर लगेच देऊन.
हा. बरं बरं.
आणि स्विमिंग पूल काय तर चार दिवसात तयार होईल त्यो.
हा का?
हा तू कशाला काळजी करते, पाहिजे आहे ना त्या स्विमिंग पूलला मी पोहायला येईन रोज तुझ्या सोबत तिथं.
बरं बरं चालेल. हा. हा का?
हा
बरं बरं चालेल चालेल.
हा मग आता ये ना मिठीत. हम्म, पण शांत आहे, किती बरं वाटलं मला.
हा.
हा अशीच मिठीत कायमची राहिलीस ना तर काय बरं वाटेल.
हो. हा.
हा, चल ना आता पड ना. आय. शांत आहे, आता मला दमच निघाला झालाय. ये इकडं जवळ.
स- सरपंच ते अहो ते पायलट टोचू राहिला थोडा खाली काढा ना.
हा आता ते पाय तिथं टाकल्याशिवाय जमल का?
हा.
हा पाय टाकलाच पाहिजे ना तिथं.
अहो पण ते थोडा आहे ना, मी काय म्हणते, पण सरपंच थोडा पाय तिकडे काढा.
हा हा हा. आता तिकडं जर तो पाय गेला तर इकडं काय होईल का?
हा. हा नाही नाही बरोबर आहे ते.
हा मग पाय गेला तर ती जमल का मला? घेऊ दे ना, करू दे ना, थांब ना.
अगं बाई.
हा, आ, तू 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 काय असे करायला लागले, थांब ना जरा.
आ. आई ग सरपंच, ते जरा तुमचं ते ते पायमध्ये आड येतो ना.
हा हा आ- आता तो पाय येणारच ना. अरे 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 तू काय काम करता कर.
सरपंच अहो काही जमानाच बाई मला.
हा अ, थांब.
सरपंच अहो सोडा बाई मला काही जमानाच हो.
हा का फुडून जमानाच का?
हा मला ना ते थोडस कळच लागू राहिली जरा.
आ, कळ लागते का?
हा.
मग तू एक काम कर, थांब जरा, मी आहे ना पुढनं तुला जमत नाही तर मी मागणं करतो.
हा. हा. हा माग ना.
हा मागणं करतो पाहिजे तर मी.
हो काय काय करू राहिले तुम्ही सरपंच?
तू फक्त पडून राहा, मी बराबर करून घेतो.
पडून.
हा तू पड, तू आता शांत पडून राहा, मी बराबर करतो बरं का.
हो. हा. हा का?
हा आता तुला पुढनं अडचण होत होती, मी मागणं घेतो करून मग.
बर. हा.
हा हा एकदम व्यवस्थित करतो, तुला त्रास होणार नाही.
हा. माग ना. हा का?
हा हा अरे वा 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 वा, हा मस्त वाटतंय.
आई ग. आ.
हा अरे वा, हा लयच मजा यायला लागली शांते.
आ. सरपंच अरे बापरे काय करू राहिले तुम्ही एवढं जोर जोरात?
हा आता ते करायचं ते करतोय ना बराबर.
हा अहो सरपंच तुम्ही लय डेंजर आहे बाई. अ, लय दुखू राहिलं हो.
हा जरा थांब ना, आता ते दुखणारच.
हा.
शांते तू जरा दम काढ, मी झुमरीला आहे ना असंच रोज मागणं करायचं.
आ. ऐक. हा. हा का?
हा
म्हणूनच झुमरी पळाली वाटतं तुमची.
ते ती पण म्हणायची, ओ तुम्ही आहे ना मागणंच करा, मागणं मस्त वाटतंय.
हा. हा. हा का?
हा झुम झुमरी म्हणायची.
अशी झुमरी म्हणायची का? हा झुमरीला मस्त आग होती काय मग?
हा झुमरी म्हणजे काय सांगायचं.
हा. हा, म्हणूनच तुम्हाला एवढी आठवण येऊ राहिली काय झुमरीची?
हा.
आई आई. पण बाई.
आता तू काळजी करू नको, आता तुला सुद्धा आहे ना अशी रोज आठवण येईल.
हा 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 का?
हा हा.
आपण तुम्ही खरंच बाई सरपंच, मानावरा एवढा ये पण तुमच्या एवढा नाही बाई.
हा. हा.
तुम्ही म्हणजे लय डेंजर आहे. आ आ ऐक सरपंच, बास ना आता.
हा. झालं झालं झालं. आ. हाय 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 हाय. हा.
सरपंच
हा.
थकले का?
हा, आताशी बरं वाटलं.
बरं मी मी काय म्हणते सरपंच, आता मी जाऊ का बाई?
हा, बोल ना.
हं?
हा, आता तू जाते का?
हा, मला आहे ना लय टाइम झाला.
हा.
एक तर मी आले होते का आला आणि झालं काय, पण जाऊ द्या मरू द्या बाई सरपंच. आता मी तुम्हाला एवढं प्रेम दिलंय, आता मला या बाय हे संडास घरकुल आणि जी स्कीम आली ती देत जा. हा, आणि कधी मधी खर्चायला पैसे अडके देत जा.
तू रोज म्हणले तरी पैसे घेऊन जा.
हा का?
हा, पण फक्त आहे ना तेवढं लक्षात ठेव आपलं.
बरं बरं. हा बरं बरं, चालेल चालेल असंच.
हा हा. आज पण मला आहे ना बरं वाटलं बघ. हा, काय काय सांगू तुला शांते, झुमरीपेक्षा आहे ना तू भारी प्रेम दिलंस मला.
हा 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 ना, टोपी घाला ना सरपंच तुमची.
हा. हा, ही काय घालतो ना.
हा, तुम्ही ना सरपंच टोपीवरच अशी भरदार दिसते हो.
हा. हा का?
हा, काय तुमचा रुबाब दिसतो बाई, आख्या आपल्या गावात कोण नाही तुमच्यासारखं दिसायला.
हा. हा हा, वा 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 झुमरे.
आणि टोपीनी तर अजून तुमचा रुबाब वाढतो.
नाही, टोपी म्हणजे आपले काय सांगायचं तुला, टोपीशिवाय सरपंचाची किंमतच नाही ना.
हा हा, बरं मी जाऊ का आता?
हा. बर बर, तू जा.
हा बरं मग.
हा, तू काळजी करू नको, सगळ्यात पहिली स्कीम तुलाच आता.
हा हा, चालेल चालेल, येऊ का मग?
आ? हा हा, या या. हा, याला दहा बारा दिवस घरात पडून होतो, करमतच नव्हतं. आता आहे ना काय बरं वाटलं, शांती आली समजायला आणि मोकळाच झालो बा मी तर. काय नाही, आता आहे ना सगळ्यात पहिलं आज घर सोडतो, ग्रामपंचायतमध्ये जातो, कोणत्या कोणत्या स्कीमा आल्या, काय काय स्कीमा आल्या त्या पहिल्या बघून घेतो आता मस्तपैकी जाऊ. आणि या शांतीला तर स्कीम दिलीच पाहिजे आपल्याला आता.